नमस्कार महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आपण पाहत आहात महाराष्ट्र बुलेटिन न्यूज हॅलो मॅडम हा दादा बोला ना अहो का माझ्या मागे लागला तुम्ही अहो दादा मी तुमच्या मागे लागलेलीच नाही प्लीज असं नका करू ना मला तुम्ही माझ्या इलेक्शन मध्ये त्रास दिला मी सहन केलं आता हे कसले समर्थ भारतामध्ये काय लिहित ऐका ना माझं ऐका कारण काय त्याच्या माझ्या पोस्टमध्ये एखाद्याचा फोटो नाही टाकला कुठल्या पोस्ट मध्ये माझा फोटो घेतली मला काम बदनाम करता मध्ये कोणाची सुपारी घेतली मग हे कशासाठी लिहिलं आहे मला चर्चा करायची ना सगळ्या चर्चा आहेत कसऱ्या चर्चा तुमच्या तुमच्या मध्ये तुमच्या पठारा तुमच्या दोघांमधल्या चर्चा म्हणजे काय पब्लिक झालं का आहो दादा तशा चर्चा नाहीये तुम्ही बाहेर करता पठाण आणि पठाण आणि तू दोघांमध्ये चर्चा करता आणि ते पब्लिक करता का मग असं नाहीये तसंच आहे ना दुसरं कोणाच चर्चा नाहीये ही कोणालाही कोणालाही फुरसत नाही चर्चा करायला माझं ऐक जरा मेहरवानी करा तुम्हाला स्वातंत्र्य आहे प्रेस आहे सगळं आहे सगळं म्हणून कोणाचं आयुष्य बर्बाद करणार का अहो दादा याच्यात आयुष्य बरबाद करायचं काही विषयच नाही शंभर टक्के तुम्ही सुपारी घेतलेली मला उठवायचं मला एकदा पराभव केला तुमचं समाधान झालं नाही का अहो दादा तसं गोष्टच नाहीये मी तशीच गोष्ट आहे ना मला आता सगळं जग माहितीये सगळ्या जगामध्ये चर्चा आहे पण अख्ख्या शिरूर लोकसभा नाहीत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे की तुम्ही दोघांनी मिळून मला बदनाम केलंय अहो दादा गैरसमज करून घेऊच बाई मला मला सांग जरा तू महाराष्ट्रामध्ये चर्चा तुमच्या दोघांची कशाबाबत कि मला तुम्ही हे केलं बदनाम केलंय नाही नाही दादा असं नाहीये मी इलेक्शन मध्ये तुम्ही सुपारी घेतली आणि मला बदनाम केलं मला पाडण्यामध्ये तुमचा बोटा सहभाग आहे आता झालं झालं ते झालं मी ते मान्य केलं पण आता ही माझ्या पोस्ट मध्ये ऐका तुम्हाला काय करायचं माझ्या पोस्ट मध्ये याचा फोटो नाही म्हणून काय तुमच्या पोटात दुखायला लागलं आमच्या पोटात नाही दुखायला लागलं काय एक... चर्चा नाहीये तुमच्या दोघांमध्ये चर्चा ती चर्चा होते का आओ दादा तुमच्या तुम्ही बसून एकमेकामध्ये चर्चा करता आज याची आज याची सुपारी घ्यायची आणि याला पाडायचं असं तुम्ही दोघांनी ठरवलं म्हणजे काय पत्रकारिता होते का अजिबात नाही दादा असं काहीच नाहीये तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे ती नाही माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांमध्ये नाही तुम्हाला तर मी अजिबात मला माहिती आहे माझा कुठलाही कार्यकर्ता असं नाहीये कृपा करा थांबवा हे थांबवा थांबवा भेट ठीक आहे चालेल मी तुम्हाला भेटून तुम्हाला मला भेटायचं कारण नाही पण हे घानेरडा इतकं नीच प्रकार करू नका दादा तुम्ही हे कोणत्या माझ्याकडे रेकॉर्डिंग तुमचे ते बोलतायत म्हणून एकदम एकदम नीच घानेरडा प्रकार आहे हा असं करू नका परत हे असं मी मला हे अशी भाषा पण वापरू नका दादा तुम्ही मग तुम्ही काही बोलताय तुम्ही मग शोभणारं वाक्य बोलतायत दादा द्या म्हणजे तुम्ही काय कोणावर काय करणार का तुम्हाला स्वातंत्र्य काही करायचं कोणाच्या रेकॉर्डिंग आणि ऑडिओ रेकॉर्ड कार्यकर्त्यांच्या आहेत म्हणून मी नाही कार्यकर्ता असा कोणी मोकळा नाही आंबेगाव तालुक्यामध्ये कुणीही नाही ठीक आहे चालेल मी वेळ आल्यावर ते सगळं हे करते नाही मला हे अशा प्रकारे चुकीचं पक्षात दादा अशा प्रकारे असं परत करू नको मी तुला स्पष्ट सांगतो मला माझ्यावर असं काय केलं नाही मी तुझा काय कर का, तुला कॉन्टॅक्ट दिला नाही इलेक्शनला म्हणून माझा असं बदला घेते काय असं नाही असं मी तुम्हाला मी त्याच्यानंतर पण दोन तीन वेळा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला पण तुमच्या लोकांनी मला तुमच्यापर्यंत पोहोचू दिला नाही मला असं नको करू असं करू नको असं नका करू एखाद्याचा मला सांग थोडा तो, तो, तरी विचार करत ना लिहिताय ना तुम्ही पत्रकारितेमध्ये मीडियामध्ये आहे ना एखाद्याच्या पोस्टमध्ये एखाद्याचा फोटो नसेल तर एवढी मोठी बातमी होते का कधी आओ दादा, तुम्हाला मी, नाही, नाही, आओ दादा मी तुम्हाला तेच सांगते भेटून आपण चर्चा करू माझ्याकडे ते सगळे डिटेल्स आहेत मी अशीच बातमी कशी करेल तुम्हीच काही चर्चा नाही काही नाही मला पूर्ण खात्री माझ्या कार्यकर्त्यांची अहो दादा मग मी तुम्हाला तेच सांगते की मी तुम्हाला भेटून चर्चा करून मी तुम्हाला कॉल केलेला आहे दादा माझ्याशी चर्चा करायला पाहिजे होती की नाही त्याच्यानंतर मी तुम्हाला फोन सुद्धा आपलं जेव्हा बोलणं पण नाही तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी पण मी तुम्हाला फोन दे देतो विषय नाही मला माहिती तुमचं काय चाललंय ते कसं काय चाललंय ते पण असं करू नको माझ्याशी खेळ करू नाही तुम मी तुम्हाला तेच सांगते तुमचे काय तुमचे माझ्या काय नाही माझे कार्यकर्ते कार्यकर्ते काही करू नको कोणा लागू पुरसत नाही पडली तुमच्या दोघांच्या हाती लागायला काय मला कळतच नाही फुरसत पडली बरं तुला फोन करून सांगायला हे करा ते करा म्हणून फोन नाही भेटून चर्चा झाली मी तुम्हाला नाही कुठले माझे कुठले कार्यकर्ते नाही पुन्हा एकदा मी सांगतो विनंती करतो पुन्हा एकदा विनंती करतो असं आमच्या आधी लागू नका कोणाचे आयुष्य पैशासाठी बर्बाद करू नका आम्ही पैशासाठी काही कोणाचा बर्बाद नाही एक तर मला माझ्या प्रभावामध्ये तुझा सिंहाचा आहे त्यात आता मान्य केलं मी पण आता अजून परत त्याला दुसरी सुपारी घेऊन त्याला विजय करायचं म्हणून याला पडायचं असं नका करू मी तसं काही केलेलं ह्याच्यात ह्याच्यात याच्यात तुमच्या आयुष्याला कधी बरकत येणार नाही तुम्हाला पैसे मिळाले तरी बरकत येणार नाही परमेश्वर ओरून पाहतोय पाहू द्या पण मी तुम्हाला परत एकदा सांगते मी काही केलेलं नाहीये आणि तुम्ही आज जी भाषा वापरली ना दादा ती म्हणजे मला तर अजिबातच आवडली नाहीये माझ्या मला आवडत आणि मी काही केलेलं नाही मी परत एकदा सांगते मी जे सगळं घेतलं त्या अनुषंगाने केलं करायला मोकळी आहे ठीक आहे तुम्ही समजा आता तसं समजायचंय तर मी तर माझ्या पद्धतीने सांगितलंय तुम्हाला मी काही केलेलं नाहीये तुमच्या कार्यकर्त्यांनी जे माझ्याकडे ऑडिओ व्हिडिओ आहे कार्यकर्ता नाही कुठे व्हिडिओ नाही मला पाठव बरं व्हिडिओ मग मी तुम्हाला सांगितलं मी तुम्हाला सगळं भेटून मी तुम्हाला देते तो ना, तुम्हें, ना, तुम्हें मला पाठवत बर कर पाठव कुठला व्हिडिओ असा का ठीक आहे ठीक आहे चालेल पाठव हा असं नको रोनू साठी ठीक आहे हो ठीक आहे पाठवून देते मी तुम्हाला तुम्हाला सांगितलं मी भेटून तुम्हाला सगळं दाखवते तर तुम्ही नाही बोलले तर नको तर मी आता मुंबईला आहे अशी बदनामी नका करू रे बाबां तुम्ही हे मीडिया हे ते पत्रकार आज पाहताय माझं आयुष्य केलं याच्यामध्ये माहितीये का तुला चालेल पण दादा तुम्ही माझ्याशी खूप चुकीच्या पद्धतीने आज बोललात म्हणजे मी बोललो चुकीचं तू केलंय चुकीचं तू आयुष्य उद्ध्वस्त केलंय माझं त्याचं काय नाही तुला वाटत का हो दादा मी कशाला तुमचं आयुष्य उद्धवस्त करू मी केलं मग काय करताय ही का पत्रकारित अशी इतक्या खालच्या पातळीवरचे करत असते का खालच्या पातळीवर काय त्याच्यात मी काय खालच्या पातळीवर लिहिले मला सांगा बरं कोणालाही कोणालाही विचारायला कुणाही शहर माणसाला विचारा कोणाला विचाराय म्हणजे अख्ख्या जगामध्ये फक्त पठाण आणि स्नेहा बारवे दोनच पत्रकार आहेत का बाकी कुणालाच पत्रकार आला अशा पद्धतीने आल्या तुम्हाला मी सांगते ना तुमच्या इलेक्शनच्या टायमिंगला सुद्धा माझ्या पण नावाची मी तुमच्याकडे इतक्या इतका लाखांचं पॅकेज मागितलं आणि मी तुमचं काम नाही केलं म्हणून मी अमोल कोल्हेंचा अशी चर्चा झाली मी तुम्हाला फोन करायला पाहिजे होता माहिती ना मा, का मी ते ना, मी तुम्हाला तेच सांगते ना तुमच्या कार्यकर्त्यांनी अशी चर्चा केली मग मीच तुम्हाला फोन करायला पाहिजे होता का दादा असं असं चाललंय असं चांगलं नाहीये बरं का पण तुम्ही तर मला आज असे शब्द वापरले की जसं काय मी मोठं पापच केले असं बोलले दादा तुम्ही मी तर शब्दच वापरले तू तर तू त्याच्यापेक्षा जाऊन कृती केली वाईट मी असं काही नाही केलंय पण विचार तुझ्या तुम्ही खूप चांगला बोललात ठीक आहे मी आता इथून पुढे मी ठरवलं आता मला काय करायचंय आता धमकी देत मी धमकी नाही देत मी कोणालाही धमकी नाही दिली आजपर्यंत नाए नाए ले, मी पुढे ठरवेल मग काय करत ते नाही नाही तुम्ही मला कसे बोलले एका लेडीजशी तुम्ही बोलताय लेडीज म्हणजे मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे दादा तुम्ही अशा शब्दात बोलले मला तू काय मला आता धमकी देतेस मी नाही धमकी बिमकी देत मी तुम्हाला तेच सांगते हो तुमच्या काही लोकांना मला तुमच्याशी कनेक्ट होऊ द्यायचं नव्हतं म्हणून मला तुमच्यापर्यंत पोहोचू सुद्धा देत नव्हते पण आज तुम्ही हा आरोप करून रिकामे झाले की मी सुपारीच घेतली होती तुमची मग आता हे काय बातमी कशी काय दिली सुपारी नाही तर काय म्हणायचं याला तुम्ही या सांगा तुम्हाला अरे पण मला विचारायचं नाही का की असं माझ्याकडे आलंय गैरसमज करूनच घेऊ नका दादा मी तुम्हाला म्हटले ना तुम्ही कधी आले ना गावाला मी हे सगळं घेऊन तुमच्याकडे येते हा ये बघतो मग ठीक आहे ठीक आहे चालेल ताज्या आणि महत्व पूर्ण बातम्या पाहण्यासाठी आताच महाराष्ट्र बुलेटीन न्यूज ला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटणावर क्लिक करा